बरं, आध्यात्मिक मालिकांपासून तू सुरुवात केलीस, तू स्वतः किती आध्यात्मिक आहेस? आणि आत्ता मी पाहते इथे की स्वामींची छान स्वामींचं छान लॉ लॉकेट आहे तुझ्या गळ्यात, त्यामुळे अर्थात आणि तू मध्ये बोललासही की तुला अम, बऱ्याच वेळेला त्यांची साथ मिळाली आणि तू त्यांचा धावा करतोस, नामस्मरण करतोस, तर त्याविषयी मला ऐकायला आवडेल.
मी स्पिरिच्युअल आहे, मी रिलिजियस नाही. मी कर्मकांडवाला फार नाही, म्हणजे मी उपास तापास करत नाही किंवा मी दर गुरुवारी देवळात जायचंच रे वगैरे त्यातला मी नाही.
हं.
म्हणजे चांगला वाईट हा मुद्दा नाही, मी मी काय करतो ते सांगतो.
हं, हं. हं.
मी नामस्मरण खूप करतो. मी मला काहीतरी चांगलं झालं आयुष्यात तर मठात जाऊन येतो.
हं.
मला काही खूप असं ओढ असं आतनं आलं कॉलिंग तर मी अक्कलकोटला जातो. कोल्हापूरला गेलो तर महालक्ष्मीचं दर्शन घेतो.
हं, हं, हं.
त्यामुळे व्रतवैकल्य नाही करत, पण माझी नितांत श्रद्धा आहे देवावर आणि माझा नितांत विश्वास आहे परमेश्वरावर.
निश्चित.
त्याचं माध्यम वेगळं वेगळं असू शकतं, प्रत्येकाचा देव त्याला वेगळा दिसू शकतो.
हं.
कोणा कोणाची कोल्हापूरची अंबाबाई आहे, कोणाची तुळजापूरची भवानी आहे, कोणाची कोणाचे गणपती बाप्पा आहेत, कोणाचे भगवान शंकर असतील, कोणाचे छत्रपती शिवाजी महाराज असतील. ही सगळे मला असं वाटतं की प्रत्येकाचं दैवत वेगळं असू शकतं, पण जो देव मानतो त्याची भावना तीच आहे. भावना समर्पणाची आहे की ती एक जागा पाहिजे जिकडे तुम्ही सरेंडर होऊ शकला पाहिजे. सो ती सर त्याच्यात माझा माझी नितांत श्रद्धा आहे देवावर.
बरं, लीना तुझ्या पाठीशी कायम आहे, तू बऱ्याचदा बोलतोसही, पण अ, स्वप्नील स्वप्नील लीनासाठी काय काय करतो आणि त्यांच्यातलं ते नातं कसं आहे?
शंभर टक्के शंभर टक्के. मला असं वाटतं स्वप्नील लीनासाठी काय करतो हे लीनाला विचारलं पाहिजे, कारण मी सांगणं चुकीचं ठरेल. पण Leena is my best friend. Leena आणि मी नवरा बायको म्हणून एकत्र आलो. I think today we are best friends. Today we are, म्हणजे मी गमतीत असं म्हणतो, ज्यांनी फ्रेंड्स पाहिले त्यांच्या लक्षात येईल की we started as Chandler and Monica, but today we are Chandler and Joey.
हं, हं, हं. हं, हं.
So आम्ही we are best friends. Nonsense बोलू शकतो तिच्याशी, नॉनसेन्स बोलते ती माझ्याशी, काही इनिबिशन नाही, काही बॅगेज नाही. लीना माझं घर सांभाळते आणि घर सांभाळते खूप असं शॅलो वाक्य आहे, त्याचा अर्थ खूप डीप आहे.
हं, हं. बरोबर.
कारण माझं काम असं आहे की मी सातत्याने घराबाहेर असतो आणि माझ्या घरी माझे आईवडील आणि माझी दोन मुलं ही ओके आहेत, त्यांचं सगळं ओके सुरू आहे, ह्याचा पॅरामीटर लीना आहे माझ्यासाठी. So Leena takes care of my kids, Leena takes care of my parents, Leena takes care of herself for me. आणि for that I will always be indebted to Leena, कारण हे मी नाही करू शकत, किंबहुना हे ती करते म्हणून मी जे करतोय ते करू शकतोय.
हं, हं.
मी आज वीस दिवस बॅग उचलतो आणि घरातनं बाहेर पडतो आणि एक फोन करतो की हां ओके ना, हां ओके ओके. सो त्या ओकेमध्ये हा कॉन्फिडन्स आहे की ती जेव्हा ओके म्हणते तेव्हा सगळं ओके आहे.
निश्चित.
इतकं तिने त्या घराला स्वतःला दिलंय, इतकं ती त्या घराशी एकरूप आहे जिच्या जीवावर मी उड्या मारू शकतो.
हं.
So that that I am extremely thankful to and always be thankful to Leena for that.
निश्चित. हे वर्ष पाहिलं ट्वेंटी फोरचं, निर्माता म्हणूनही तू तितकाच दमदारपणे आमच्या समोर आलास, तर या सगळ्याकडे तू कसं पाहतोस?
झालं, संपलं वर्ष. याकडे आता लोक बघतील, आपण पुढच्या वर्षीकडे बघूया.
पण निर्माता म्हणून किती अ, स- अ, तुला एक चांगला अनुभव मिळाला किंवा काय शिकलास?
मी अनेकदा अनेक ठिकाणी बोलतो, जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की मी गेली दहा वर्ष निर्मिती करतोय.
हं, हं, हं.
मी नाव पहिल्यांदा लावलंय.
हं.
अनेक चित्रपटांना अनुराधा जोशी असं निर्माती म्हणून नाव आहे, ते माझ्या आईचं नाव आहे.
आईचं नाव.
सो मी निर्माता नवीन नाही झालो, मी निर मी पहिल्यांदा नाव लावलंय, कारण मला मनापासून असं वाटतं की पैसा लावण्यापेक्षा नाव लावणं ही मोठी गोष्ट आहे.
हं.
त्यामुळे मी पैसा दहा वर्षापूर्वी लावायला सुरुवात केली, नाव मी आता लावतोय. लोक पटकन नाव लावतात, पैसे लावत नाहीत. मला असं वाटतं की नाव कमवणं हे पैसा कमवण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आणि मोठी अची जास्त मोठा ऐवज आहे.
बरोबर.
It's a bigger asset.
हं.
त्यामुळे नाव लावायला मी खूप वेळ घेतला, जे मी आता लावलं. पैसा मी गेली दहा. त्यामुळे निर्मात निर्मिती करणं किंवा निर्माता होणं हे माझ्यासाठी नवीन नाही किंवा त्याच्यात काही नाविन्य नाही.
हं.
अजून एक प्रोजेक्ट केला, त्याला नाव लागलं म्हणून लोक ते दिसतंय सगळीकडे की मी निर्मिती केली.
हं.
पण
हं, हं.
खूप चांगला अनुभव होता. मधुगंधा, परेश, मी, तृप्ती पाटील म्हणून माझी जी पार्टनर आहे ती, शर्मिष्ठा, तेजस, आम्ही सहा लोकांनी नाचगं घुमा बनवला आणि it was an outstanding experience. मधुगंधामुळे ती संधी मला मिळाली. मधुगंधाला वाटलं की मी तिच्याबरोबर याची निर्मिती करावी, सो ह्याचं क्रेडिट मधुगंधाला आहे. आणि ब्रिलियंट एक्सपिरियन्स होता. आता प्रसाद ओक, मंजिरी, संजय मेमाणे, मी म्हणून आम्ही सुशीला सुजित नावाची फिल्म बनवतोय. त्याची त्याची ती फिल्म कंप्लीट झाली, शूट झाली. सो त्याची आता निर्मिती होईल. अजून दोन प्रोजेक्ट्स पाईपलाईनमध्ये आहेत, त्याची अनाऊन्समेंट होईल दोन हजार पंचवीसमध्ये.
जिलबी पण येतो.
जिलबी मी प्रोड्यूस करत नाही. जिलबीमध्ये हो येतोय, जिलबी सतरा जानेवारीला येतोय.
पण येतोय.
परत ॲक्टर म्हणून वेगळं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. ॲक्टर म्हणून वेगळं काम, म्हणजे हा इंटरव्ह्यू कधी येणार मला माहिती नाही, पण हा जर पंधरा सोळा तारखेनंतर येणार असेल तर आपण इथे ॲक्च्युली टीजर दाखवू शकतो जिलबीचा, पण टीजर येईल आता.
हं. हं, हं.
सो वेगळं काम केलं, वेगळा दिसलोय, वेगळं माहिती नाही पिक्चरचं काय, कारण युनिव्हर्स नवीन आहे.
बरोबर.
मराठीमध्ये आम्ही पहिल्यांदा सत्या किंवा कंपनीचा युनिव्हर्स आणण्याचा प्रयत्न करतोय.
ओ वाव.
सो कॉप फिल्म आहे, पण कॉप फिल्म असून पण तो सिम्बा किंवा सिंघमवाला कॉप नाही आहे, रोहित शेट्टी सरांचा कॉप नाही आहे.
हं.
खूप सत्या, कंपनी, शूटआउट ॲट लोखंडवाला वाला कॉप किंवा वाली फिल्म आहे, थ्रिलर आहे, सामाजिक सोशो पॉलिटिकल थ्रिलर आहे.
हं, हं, हं. तशा टाईप.
सो व्हेरी एक्सायटेड की लोक कसं रिसीव्ह करतायत, बघूया.